मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दिवसेंदिवस नवे खुलासे होताना दिसत आहेत. विष्णू चाटेला न्यायालयानं अठरा जानेवारीपर्यंत जी आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. न्यायालयीन कोठडी सुनावल्याच्या नंतर जे आहे तपासामध्ये काय बदल होऊ शकतात, विष्णू चाटेला जामीन मिळू शकतो का, याचविषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद पवार सर आहेत. सर, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये खूप स्वागत.
नमस्कार.
सर, आपण पाहिलं तर संतोष देशमुख हत्येचा प्रकार प्रकरण जे आहे ते सी I डीकडे आहे, तपास अगदी जोरात सुरू आहे. परंतु या प्रकरणामधला जो आरोपी आहे विष्णू चाटे, त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याच्या नंतर तपासामध्ये नेमके काय बदल होऊ शकतात?
आता याच्यामध्ये प्रोसिजर अशी आहे की ज्या वेळेला त्या चाटेला अटक केली, <clears throat> मुळात जर त्याचा तपास किती डीपमध्ये होता, तपास किती डीपमध्ये करायचा आहे हा पूर्ण अधिकार पोलिसांचा आहे. पोलिसांना जर त्यात गांभीर्य काही वाटलं असतं तर पोलिसांनी चौदा दिवसाची सात दिवसाची पी सी मागितली असती, पण मागितली केवळ दोनच दिवस. दोन दिवसात काय तपास केला, तपासात काय प्रोग्रेस झाला हा रिपोर्ट त्यांनी न्यायालयासमोर ठेवला असेल. आता दोन दिवसानंतर न्यायालयीन कोठडी कोर्टाने सुनावली की दोन दिवसाची पी सी दिलेली सफिशियंट आहे, आरोपीकडे तपास झाला आहे का पोलिसांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती हे आपल्याला काही इथं कळत नाही. पण आता न्यायालयीन कोठडीत गेल्यानंतर म्हणजे थोडक्यात ह्याचा दुसरा अर्थ असा की पोलीस कस्टडी सफिशियंट होती, पुरेशी पोलीस कस्टडी होती आणि म्हणून आमचा तपास संपला आहे आणि म्हणून न्यायालयीन कोठडी. आता पोलीस कस्टडी म्हणजे तपासाकरता न्यायालयाने केलेले आदेश म्हणजे पोलीस कस्टडी, आणि न्यायालयीन कोठडी म्हणजे तपास पूर्ण झाला आहे, कोठडीतला तपास पूर्ण झाला आहे, आता न्यायालयाच्या कोठडीत म्हणजे त्याला जेलला पाठवतात. आणि एकदा जेलला गेला की तो न्यायाधीशांच्या म्हणजे न्यायालयाच्या कोठडीमध्ये असतो आणि न्यायालयाच्या कोठडीत गेल्यानंतर पोलिसांना परत तपास करायचा अधिकार नाही. पण जर पोलिसांना असं वाटलं की काही तपास आपला अपुरा आहे, अजून ह्याच्यामध्ये निष्पन्न होतं आहे किंवा बाकीचे आरोपी नंतर सापडलेत आणि ह्या पकडलेल्या न्यायालयीन कोठडीतल्या आरोपीची लिंक कुठेतरी जुळते, तर न्यायालयाला परत ते रिक्वेस्ट करून परत पोलीस कस्टडी न्यायालयापुढं ते अर्ज करू शकतात.
सर, विष्णू चाटे तपासामध्ये सहकार्य करत नाही असं जे आहे ते पोलीस तपासामध्ये पुढे आलेलं होतं, पोलीस सांगत होते, तरीसुद्धा त्याला जी आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर विष्णू चाटेने मोबाईल नाशिकमध्ये फेकून दिला, पण कुठं फेकला मला आठवत नाही असं म्हणतोय.
आता खरं म्हणजे कसं आहे की पोलीस कस्टडी एकदा झाल्यानंतर आरोपी हा पोलिसांच्या कोठडीमध्ये असतो. संबंधित तपासी अंमलदार जो असतो त्या तपासी अंमलदाराच्या कोठडीमध्ये त्यांच्या निगराणीखाली असतो आणि म्हणून न्यायालयासमोर रिपोर्ट काय होतो की आरोपीने सहकार्य केलंच नाही. आता सहकार्य केलं की नाही आपल्याला माहिती का? न्यायाधीश तिथं असतात का बघायला किंवा कुठले वकील असतात का? पण पोलीस आपलं सांगतात न्यायालयाने आम्हाला त्याने सहकार्य केलं नाही. पण जनरली आमचा नेहमीचा अनुभव काय, ज्या वेळेला आरोपी सहकार्य करत नाही तेवढ्याच ग्राउंडवर पोलीस ताबडतोब पी सी मागतात की साहेब आपण दोन दिवसाची पी सी दिली पण ह्याने आम्हाला कुठलंही सहकार्य केलेलं नाही आणि म्हणून आम्हाला परत पोलीस कस्टडी वाढून मिळावी असा अर्ज येतो. पण यामध्ये जर आरोपींनी सहकार्य केलं नसेल आणि जर न्यायालयीन कोठडी झाले असेल तर कुठेतरी मग तपास यंत्रणेवर कुठेतरी एक वकील म्हणून संशय व्यक्त आम्ही करू शकतो.
सर, आता तपास कशा पद्धतीने होऊ शकतो? न्यायालयीन कोठडीत ठेवल्याच्या नंतर तपास कशा पद्धतीने होऊ शकतो आता? कारण आता त्याला परत जी आहे पोलीस कस्टडी ज्यावेळी गरज असेल तेव्हाच मिळू शकते असं तुम्ही म्हणताय.
आता हा स म्हणजे स्पेसिफिक हा गुन्हा जर आपण पाहिला तर ह्या गुन्ह्याची व्याप्ती फार मोठी आहे. त्यामध्ये अनेक आरोपी काही सरेंडर झाले, काही पकडले जात आहेत. त्यामुळे ह्या विष्णू चाटेला दोन दिवसाची पी सी झाली आणि त्याला जेलला पाठवलं, इथपर्यंत ठीक आहे. आता ॲट प्रेझेंट तो कुठे आहे? न्यायालयीन कोठडीमध्ये. पण तपास थांबला आहे का? नाही. पोलिसांना जर आवश्यकता वाटली की बाकीचे जे आरोपी पकडलेत आणि त्यांना जनरली पोलिसांचं ग्राउंड काय असतं की हा न्यायालयीन कोठडीतला आरोपी, आणि समजा आपण असं उदाहरण घेऊ की वाल्मिक कराड ह्या गुन्ह्यामध्ये जर त्याला वर्ग केला, शेवटी हा आरोपी कुठे गेला आहे? न्यायालयीन कोठडीमध्ये जेलला आहे. आणि कराड कुठे आहे? पोलिसांच्या कोठडीत. आणि म्हणून पोलीस अर्ज करतात की तो न्यायालयीन कोठडीतला आरोपी आणि आत्ता आज सरेंडर झालेला किंवा पकडलेला किंवा वर्ग करून घेतलेला आरोपी कराड, ह्या दोघांना समोरासमोर बसून आम्हाला रुजवात करायची. समजा एक आठ दहा आरोपी असतील न्यायालयीन कोठडीतले, हे सगळे आरोपी आणि न्यायालयीन कोठडीतला आरोपी ह्या सगळ्यांना समोरासमोर बसून रुजवात घालायची आणि समोरासमोर आम्हाला तपास करायचा आहे. आणि पोलिसांची नजर तेवढी शार्प असते, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय. कारण जरी चाटेकडे तपास करत असतील तर पोलिसांचा ऑलरेडी पन्नास टक्के तपास झालेला असतो, हा किती खरं बोलतोय. तो जर खोटं बोललेला कळलं की त्या अँगलने पोलिसांचा तपास सुरू होतो. आता आपल्या माहितीप्रमाणे कुठंतरी नाशिकला मोबाईल फेकून दिला, तो सापडत नाही, असं कुठलं तरी ग्राउंड पोलिसांनी घेतलं आहे. आता ॲक्च्युअल तो खरंच चाटे तसं बोलला आहे का आपल्याला माहिती आहे का, पण पोलिसांनी ग्राउंड आणलं. शेवटी न्यायालयापुढं पोलीस काय शंभर टक्के खोटं बोलतात असं नाही, कुठंतरी त्यांना खरं कारणही द्यायला लागतात. बोललाय असेल तसं फेकून दिलं, पण जर फेकून मोबाईल जर दिला असेल तर तो नेमका कुठल्या स्पॉटला पकडला, तो कुठं कुठं फिरला होता, त्याचा नंबर कुठला होता, नंबरही जर आठवत नसेल तर ह्या स्पेसिफिक नंबरला हे बाकीचे आरोपी कुठल्या फोनवर कॉल करत होते अनेक वेळा, ह्या सगळ्या लोकेशनवरनं पोलीस तो गुन्हा त्या पद्धतीने डिटेक्ट करू शकतात.
सर, जर आपण पाहिलं एखादा आरोपी कोणत्याही गुन्ह्यातला आरोपी ज्यावेळी पुरावा नष्ट करतो त्यावेळी तपास यंत्रणेपुढे नेमके काय पर्याय असतात? जर आपण पाहिलं तर विष्णू चाटे म्हणतो की मोबाईल कुठं फेकलाय, नाशिकमध्ये फेकला पण कुठं फेकला मला आठवत नाही. अशावेळी लाय डिटेक्टर टेस्ट असतील, नार्को टेस्ट असतील, असे काही पर्याय उपलब्ध असतात का?
तसे पर्याय तसे पर्याय म्हणजे आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा की जर समजा पुरावा नष्ट करायचा प्रयत्न केला तर त्यामध्ये दोनशे एक हे कलम लागू होतं. आता समजा एखाद्याने गुन्हा केला आहे तीनशे दोनचा, एखाद्याने रिव्हॉल्वरने गोळी घातली आणि मित्राकडे गेला आणि ती रिव्हॉल्वर ठेवली, त्याला माहिती की ह्याने मर्डर केला आहे, आणि त्या मित्राने काय केलं, ते रिव्हॉल्वर कुठंतरी नदीत टाकून दिलं, डिस्पोज केलं, फोडून टाकलं. म्हणजे त्यांनी काय केलं, मुख्य आरोपीला गुन्ह्यामध्ये सहकार्य करायचं काम केलं. थोडक्यात काय, तपासामध्ये चेन ब्रेक करायचं काम केलं. आणि भविष्यामध्ये चार्जशीट आलं, न्यायालयासमोर खटला चालला तर त्या खटल्याच्या वेळेला जर मुख्य आरोपीला जन्मठेप झाली तर यामध्ये दोनशे एकला जो ज्याने मदत केली त्यालाही जन्मठेप होऊ शकते, असा तो कायदा आहे. म्हणजे मुख्य गुन्हा जो केला आहे, मुख्य गुन्हेगार जो आहे आणि त्याला ज्याने मदत केली पुरावा नष्ट करायला, त्याला चिटकूनच दोनशे एक कलम लागू होतं. मुख्य आरोपीला जी शिक्षा होती ती शिक्षा मदत करणाऱ्याला, पुरावा नष्ट करणाऱ्याला लागू होती. हे कायद्यामध्ये सगळ्या तरतुदी आहेत.
सर, जर आपण जर पाहिलं पोलीस कोठडीमधून ज्यावेळेस न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात येते त्यानंतर कुठेतरी जामिनाचा मार्ग थोडासा मोकळा होतो, परंतु आत्ता विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे, परंतु त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात येते, त्यामुळे त्याला जमानत मिळू शकते का?
बरोबर आहे. जोपर्यंत आरोपी पोलीस कस्टडीमध्ये असतो, पी सीमध्ये असतो, तोपर्यंत त्याला जामीन मागायचा अधिकार नाही, मागता येत नाही, न्यायालय देणार पण नाही. आणि ज्या वेळेला त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवतात त्यावेळेला त्याचा जामिनाचा अधिकार ओपन होतो, चालू होतो. त्या त्या कलमानुसार चारशे एकोणचाळीस, छत्तीस, सदोतीस जे काही कलमं आहेत त्याप्रमाणे अर्ज करतात. आणि जामिनाच्या अर्जामध्ये हेच असतं की दोन दिवस, दहा दिवस, बारा दिवस पोलीस कस्टडी झाली, मी पोलिसांना सहकार्य केले, मी परमनंट राहणार आहे, माझ्यावर कुठल्याही प्रकारचे पूर्वीचे गुन्हे नाहीत आणि म्हणून म्हणून मला जामीन मिळावा. आता या गुन्ह्यामध्ये स्पेसिफिक जर मोका लावला असेल तर त्या मोकामध्ये त्याला वर्ग करतील. आता सध्या ॲट प्रेझेंट माझ्या माहितीप्रमाणे तो फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटकेत होता आणि आता न्यायालयीन कोठडीत आहे. पण जर मोकामध्ये त्याला मोका जर लावला असेल तर मग मोकाची सगळी पोलीस कस्टडी त्याला परत लागू होणार, मोकाची पी सी त्याला लागू होणार. एकशे ऐंशी वाईज एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी दोषारोप पत्र दाखल करण्यासाठी, त्यामुळे त्याचा जामीन तसा लगेच होणार नाही. पण जर फक्त खंडणी आणि न्यायालयीन कोठडी असा असेल तर तो जामीन करू शकतो आणि जामीन होऊ शकतो एक महिना दोन महिन्यामध्ये.
सर, या म्हणजे खंडणीमधला जो आरोपी आहे वाल्मिक कराड, ज्याच्यावरती संशय व्यक्त केला जातोय, त्या वाल्मिक कराडला आज जे आहे न्यायालयापुढे हजर करण्यात येणार आहे. त्याच्यावरती फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे, मकोका अंतर्गत त्याच्यावरती कारवाई झालेली नाही किंवा कुणाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल नाही, अशा वेळी जमानत होऊ शकते?
नाही, आता पोलिसांचे जर आपण तपासाचा भाग जर पाहिला तर पोलिसांचा तपास म्हणजे पहिल्यांदा खंडणीमध्ये अटक केली, मग बाकीचे आरोपी अटक केली, मग या बाकीच्या सगळ्यांच्या लिंक कोण कोणाच्या संपर्कात होता, कोण ती टोळीचा म्होरक्या आहे, ह्या सगळ्या गोष्टीने तपास आज मला वाटतं काहीतरी त्याला न्यायालयापुढे हजर करणार आहेत. मग आजपर्यंत चौदा दिवसामध्ये ह्या वाल्मिक कराडने पोलिसांना काय कोऑपरेशन दिलं, तपासात काय निष्पन्न झालं, त्याप्रमाणे जर निष्पन्न झालं असेल की बाकीचे हे खंडणीमधले आरोपी आणि वाल्मिक कराड हे सगळे एकाच गँगचे आहेत, एकमेकांच्या संपर्कात होते, सगळ्यांनी कट कारस्थान करून हा गुन्हा केला आहे, तर वाल्मिक कराडला मोकामध्ये वर्ग करून घ्यावं लागेल आणि त्याप्रमाणे पुढचा तपास सुरू होईल. आणि एकदा तपास सुरू झाला तर या स्टेजला जामीन होण्याचा प्रश्नच येत नाही. पण तपासात काही गडबड झाली आणि मी जे सांगतोय त्याप्रमाणे तपास एक काही चुकीच्या गोष्टी घडल्या, मग आरोपीला जामीन द्यावा असं सुप्रीम कोर्टचे वेगवेगळ्या प्रकारचे निकाल आहेत की म, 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 त्यामध्ये ताबड तात्काळ त्याला जामीन द्यावा गुन्ह्याचं गांभीर्य बघून. आता एवढाच जर गुन्हा असेल फक्त खंडणी तर त्यामध्ये जामीन होऊ शकतो.
ज्या पद्धतीने जर पाहिलं सर, वाल्मिक कराडने स्वतःला सरेंडर केलेलं होतं, पुण्याच्या सी I D कार्यालयामध्ये सरेंडर केलेलं होतं. अशावेळी मी तपासामध्ये सहकार्य करतो असा जर त्यांनी युक्तिवाद ठेवला तर त्याला जामिनाचा मार्ग त्याचा मोकळा होऊ शकतो का?
आता ते सरेंडर होताना त्यांनी सांगितले की तपासामध्ये मी सहकार्य करतो, म्हणण्याचं कारण अनेक असतात. तपासात मी सहकार्य करत नाही म्हटलं की मग पोलीस कस्टडी म्हणजे काय असते, भले भले मग तिथं कबूल होतात, त्यामुळे तो प्रश्न नाही आहे. आणि एकदा आरोपी म्हणून सरेंडर झाल्यानंतर त्या संबंधित आरोपीची ती ड्युटीच आहे की पोलिसांना सहकार्य करणं, आणि पोलिसांना सहकार्य फार चांगलं केलं आणि म्हणून ताबडतोब जामीन होता असं काही नाही. शेवटी पोलिसांना सहकार्य कर जरी केलं आणि गुन्ह्यातलं गांभीर्य बघून त्या प्रकारचे जर पुरावे एव्हिडन्स त्या आरोपीच्या विरोधात आले तर जामीन तात्काळ होणं शक्यच नाही.
सर, आपण जर पाहिलं संतोष देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख, त्यांनी काल पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलेलं होतं. तपास कुठपर्यंत आला हे आमच्या कुटुंबियांना सांगितलं जात नाही, महाराष्ट्राला सांगितलं जात नाही. तपास अधिकारी प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत, काहीच तपास कुठपर्यंत आलाय काहीच सांगत नाहीत, असं जे आहे त्यांनी संशय जो आहे तो व्यक्त केलेला होता. नेमका हा त्यांना तपास का सांगितला जात नाही असं वाटतं?
आता ह्याच्यामध्ये सुरुवाती हा गुन्हा घडल्यानंतर सुरुवातीपासून ज्या बारीक घटना जर पाहिल्या म्हणजे एक जो आपण म्हणतो संशय, संशय निर्माण होणं. संशय कसा झाला, एक तर तो गुन्हा घडला, वाल्मिक कराड अनेक दिवस फरार होता, सापडत नव्हता, जवळपास दीडशे लोकांची टीम तयार केली, नऊ दहा पोलिसांच्या टीम तयार झाल्या आणि अशा परिस्थितीमध्ये जर आरोपी सापडत नाही आणि तो एकदम काही शंभर दोनशे कार्यकर्ते घेऊन पुण्यासारख्या ठिकाणी सी I डीच्या ऑफिसला की जिथं त्यांच्याच पूर्वीचे काही पोलीस अधिकारी होते त्यांच्यासमोर जर सरेंडर होत असेल तर या गोष्टी संशयास्पद घडल्या आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये कुठेतरी संशय निर्माण झाला की हे आरोपीला वाचवण्याचे तर काही प्रकार चालू आहेत का, आरोपीला वाचवण्यासाठी तपास त्या पद्धतीने तपास चालू आहे का, आणि तो संशय निर्माण झाला आणि म्हणून मग त्या देशमुखांच्या भावाने काल ते टाकीवर चढून आंदोलन केलं. कारण शेवटी भावाची आज त्यांच्या निर्घृण हत्या झालेली आहे, त्या कुटुंबावर जे काही आलं आहे हे राजकारणाचा भाग, डिस्कशनचा भाग सोडून द्या, पण ज्या कुटुंबावर जी काही वेळ आलेली आहे त्या सगळ्या ह्याचा त्रागा म्हणून त्यांनी आंदोलन केलं. आणि त्यांचं म्हणणं रास्त आहे ना की आमच्या मनात संशय आहे की हे आरोपी एवढे पॉलिटिकल स्ट्रॉंग आहेत, यांच्या मागे एवढे पॉलिटिकल लोक आहेत. त्या वाल्मिक कराडचं पाहिलं तर अनेक मग आता ते कोण नावं घ्यायची गरज नाही, अनेक लो मोठमोठ्या नेत्यांबरोबर त्याचे फोटो आहेत. अशा परिस्थितीमध्ये कुणी घाबरणार की याला कुठले पोलीस कुठला तपास चांगला करणार आहेत, हा सगळा संशय निर्माण झाला. आणि म्हणून पोलीस त्या देशमुख फॅमिलीचं असं म्हणणं आहे की डे टू डे आम्हाला कळायला पाहिजे. त्यांनी काही वकील अपॉइंट केले तर वकिलांच्या माध्यमातून काय त्यांना सगळ्या आत काय काय घडतंय, आम्ही काय तपास करतोय, लिगली करतोय का, शेवटी कायद्याचं नॉलेज काय प्रत्येकाला नसतं. जर तपासामध्ये काही त्रुटी ठेवल्या जाणीवपूर्वक तर याचा फायदा आरोपीलाच होतो असा कायदा आहे, असं कोणी सांगणार नाही. म्हणून त्या त्रुटी राहायला नको, तपास प्रॉपर व्हायला पाहिजे. आणि जो काही मनात संशय निर्माण झाला आहे की बाबा तपास तुम्ही काय करताय, कशा पद्धतीने चालला आहे, एवढे पोलिसांचे टीम केल्या, दीडशे पोलीस त्याला शोधतात आणि हा पुण्यामध्ये आरामशीर शंभर दोनशे कार्यकर्त्यांसोबत जर स्वतः हजर होत असेल म्हणजे पोलिसांनी त्याला पकडलाच नाही, मग भविष्यात तपास चांगला होईल ह्याची शाश्वती कोणी द्यायची? आणि ह्या भीतीपोटीने ते आंदोलन केलं आणि त्यांची मागणी रास्त आहे की तपास हा प्रॉपर व्हायला पाहिजे आणि भविष्यात तो शिक्षेपर्यंत जायला पाहिजे, अशी मागणी कुणी करणार का? तो खूनच एवढा निर निर्घृण प्रकारचा खून आहे.
पण तपास कुठपर्यंत आला हे का सांगितलं जात नाही असं वाटतं? कारण तपासामध्ये काही अडचणी निर्माण होऊ शकतात म्हणून जे आहे ते तपास यंत्रणा सांगत नाही असं वाटतंय का?
नाही नाही कायद्यानुसार अशी प्रोसिजर आहे की एकदा पोलीस कस्टडीमध्ये आरोपी गेला, मग न्यायालयीन कोठडीत गेला, नव्वद दिवस मोका असेल तर एकशे ऐंशी दिवस, जवळपास त्याला सहा महिन्याचा पिरियड आहे दोषारोपपत्र दाखल करायला. आणि त्या दरम्यान, कारण शेवटी पोलीस कस्टडी कोणाकडनं घेतात? न्यायालयाकडून. मग त्या न्यायालयीन कोठडीत असताना काय काय तपासात निष्पन्न झालं, काय सापडलं, हा फक्त बघण्याचा अधिकार संबंधित न्यायाधीशांचा असतो. त्याला म्हणतात स्टेशन डायरी. स्टेशन डायरी फक्त त्यावेळेला न्यायाधीश. डिफेन्स म्हणजे समजा आरोपीचे वकील आम्ही असू तर आम्ही म्हणू शकत नाही आम्हाला जरा दाखवा, असं आपण म्हणू शकत नाही. पण एक बुवा काय आम्ही तपास करतोय, बारीक बारीक कुठं पंचनामा केला, कुठं गेलो, काय फिरलं, काय केलं, बारकावे ज्याच्यामुळं तपासावर परिणाम होईल तुम्ही अशा सांगू नका, पण आमचा तपास कुठल्या दिशेने चालला आहे आणि त्यासाठी आम्ही काय काय करतो हे जर देशमुख फॅमिलीला सांगितलं तर देशमुख, आता मला वाटतं मलाही अशी माहिती कळली की देशमुखांचे मिसेस त्या संतोष देशमुखांच्या, त्यांनी पण काय आक्षेप घेतले की असा असा काहीतरी संशय, तर उलट तपासामध्ये मदतच होणार आहे. कारण शेवटी त्यांच्या घरातला माणूस गेला आहे, त्यांना न्याय पाहिजे आणि न्याय कसा द्यायचा तपास यंत्रणेवर अवलंबून आहे. आणि तपास यंत्रणेने तपास चांगला केला तर भविष्यात तो शिक्षेपर्यंत आरोपी जाणार आहे. पण मध्ये जर आरोपीला वाचवण्यासाठी काही गोष्टी केल्या तर दोन पाच वर्षांनी काय होणार आहे? आरोपी निर्दोष.
सर, अशा पद्धतीचे जे आंदोलनं होतात, ज्या पद्धतीनं धनंजय देशमुखांनी आंदोलन केलं होतं, त्यामुळे कुठेतरी तपास यंत्रणावरती दबाव येतो, तपासामध्ये काही बदल घडतात असं होतं का?
नाही नाही आता याला आंदोलन कसं म्हणता येईल हा एक प्रश्नच आहे. कारण त्याच्या घरातला सख्खा भाऊ त्याचा गेला आहे, गेला म्हणजे रेग्युलर कुठेतरी अपघात झाला आहे आणि रेग्युलर आपल्या आपण जे खुनाच्या बातम्या वाचतो तसा तो प्रकार नाही. अतिशय निर्घृणपणे, म्हणजे त्याला आपण म्हणतो ना रेअरेस्ट ऑफ रेअर केस, म्हणजे चटके देणं, शॉक देणं, अशा गोष्टीतून तो जर खून झाला असेल तर त्या फॅमिलीवर जी काही आता वेळ आलेली त्याचा तो त्रागा फक्त व्यक्त करतो की ते सैरभैर झालेत. एक तर आरोपी सापडत नव्हता, स्वतःहून हजर झाला, हजर झाला नंतर अशा बातम्या आल्या की त्याला सगळी ट्रीटमेंट व्यवस्थित मिळते. आणि दिस इज म्हणजे बट नॅचरल की कोणाला वाटणार की हा याचा संबंधच एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांशी आहेत. आजही काही कोणी राजीनामा दिला पाहिजे, त्याला काढून टाका, अमकं ढमकं, अशा चर्चा टी व्हीला बातम्या बघून कळते. पण त्यांच्या मनात एक भीती आहे की हे जे सपोर्टर जर एवढे मोठे मोठे असतील तर हे तपास कसा होणार आहे आणि यात निष्पन्न काय होणार आहे? उगा आम्हाला दाखवण्यासाठी मोका लावला, हे केलं. अरे मोका लावला तर मोका टिकलाय पाहिजे. मोका टिकण्यासाठी तसे पुरावे गोळा केले पाहिजेत. आता तुम्ही सांगताय, आरोपी सांगतोय मोबाईल फेकून दिला, आता हे फेकून द्यायची आयडिया कोणी दिली? आणि फेकून दिला म्हणजे सगळं संपलं का? मग त्याला त्या पद्धतीचे कलम लागले पाहिजेत, टावर लोकेशन शोधले पाहिजेत, तो मोबाईलवरनं कुठं कुठं फोन गेले, मोबाईलच्या कंपन्या आहेत त्यांच्याकडं पत्रावर करून हा मोबाईल कुठला वापरत होता, ह्याच्या हातामध्ये कुठला होता, त्याचं लोकेशन कुठं सापडतं आहे, अशा अनेक गोष्टीने बारकाईने तपास झाला तर हे कुठेतरी शिक्षेपर्यंत जाईल. आणि शेवटी देशमुख कुटुंबांचं काय म्हणणं आहे की आमच्या भावाला मारले, माझ्या पतीला मारले, त्याला जन्मठेप फाशीपर्यंत व्हायला पाहिजे आणि म्हणून तपास चांगला व्हावा त्याचा तो त्रागा व्यक्त करतोय, त्यामुळे त्याला आंदोलन म्हणता येईल की नाही एक मला प्रश्न पडतो.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी संवाद साधला.
धन्यवाद.
आपण पाहतोय की विष्णू चाटेला अठरा जानेवारीपर्यंत जी आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे, परंतु त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई झाल्यामुळे त्याला जामीन मिळणं कठीण असल्याचं ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.